आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, अनेक मला कमेंट येतात, मेल येतात की ताई आमची अनेक कामं जी आहेत ती अडकत आहेत किंवा अशी पूर्ण होणार म्हटलं की काहीतरी विघ्न त्यामध्ये येत आहे आणि सगळी कामं जी आहेत ती रखडत आहेत, यावरती काहीतरी उपाय सांगा. तर बघा, अगदी काही काही उपाय जे असतात अगदी सोपे असतात, पण ते इतके प्रभावी असतात, फक्त आपण ते करत नाही. तर बघा, अनेक वेळेला आपल्या कामामध्ये खूप अडचणी येतात आणि आपण म्हणतो की हातातोंडाशी आलेला घास जातोय, असं पूर्णत्वाला जाणार का म्हटलं की काहीतरी विघ्न, काहीतरी संकट हे येतंच आणि ते काम आपलं रखडतं. असं भरपूर वेळेला होतं. आपल्याला कुठल्याच कामात यश मिळत नाही. आपण खूप प्रयत्न करत असतो, खूप मेहनत घेत असतो त्या गोष्टीवरती, पण बऱ्याच वेळेला असं होतं ना की खूप कमी कष्ट घेणारी लोकं जे असतात तर ती यशस्वी होतात आणि मग आपल्याला काय वाटतं की आपला आत्मविश्वास कमी होतो की मी एवढा प्रयत्न करतोय, एवढी मेहनत घेतोय याच्यावरती, तरी देखील मला त्याचं फळ जे आहे ते मिळत नाही, माझी सगळी कामं अयशस्वी होत आहेत, प्रत्येक कामामध्ये अडचण येत आहे, अडकत आहेत कुठेतरी ही कामं. आणि काही व्यक्ती असतात ज्या काहीच त्यावरती मेहनत घेत नाहीत, पण तरी देखील त्या व्यक्ती प्रत्येक कामामध्ये यशस्वी होतात. खूप कमी मेहनत घेऊन देखील त्या कम यशस्वी होतात आणि आपण त्यापेक्षा दुपटीने कष्ट घेतलेले असतात, राबत असतो आपण आणि खूप प्रामाणिकपणे आपलं काम करत असतो, तरी देखील आपल्याला त्यामध्ये यश मिळत नाही. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक कामासाठी जाताना समजा कुठलंही महत्त्वाचं काम असेल, प्रॉपर्टीचं असेल, तुम तुम्ही कुठल्या तरी परीक्षेला जात आहात किंवा मग कुठली तरी तुमची महत्त्वाची मीटिंग आहे, व्यवसायाच्या बाबतीतली आहेत, नोकरीच्या बाबतीतली आहे किंवा खूप महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही घराच्या बाहेर पडत आहात. आता खूप महत्त्वाचं काम आहे, ते झालंच पाहिजे, त्यामध्ये आपण यशस्वी होणारच असं तुम्हाला कॉन्फिडन्स तर पाहिजेच, पण त्या कामाला जात असताना आपण काही गोष्टींचं हे पालन केलं पाहिजे. आणि बघा, एक छोटीशी वस्तू आहे ती आपल्याला तोंडात ठेवायची आहे, ती मी सांगणारच आहे. त्यापूर्वी आपण कुठल्याही कामाला जात असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनामध्ये आत्मविश्वास पाहिजे पाहिजे की आपण त्या गोष्टीमध्ये, त्या कामामध्ये यशस्वी शंभर टक्के होणार म्हणजे होणार. हा आत्मविश्वास पहिल्यांदा आपल्याला पाहिजे. आपल्या डोक्यामधून नकारात्मक विचार हे काढून टाकायचेत आपल्याला.
आणि ते काम आपलं होणारच अशाच आत्मविश्वासाने आपल्याला घराच्या बाहेर निघायचं आहे. भले कितीही ते काम पूर्ण होण्याची शक्यता नसेल तरी देखील हे माझं काम होणार म्हणजे होणार असं आपल्याला म्हणायचं आहे. बघा, आपल्याला आत्मविश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण पॉझिटिव्ह बोलायचं आहे, सकारात्मक बोलायचं आहे. बऱ्याच माणसांना अशी सवय असते, होईल की नाही, होईल की नाही असं बोलायचे. तसं नाही, होणारच असंच म्हणायचं. भले ते काम होऊ देत नाही होऊ दे, आपल्याला सकारात्मकच विचार करायचा आहे. पुढची गोष्ट म्हणजे घरातून बाहेर निघत असताना महत्त्वाच्या कामासाठी आपल्याला डावा पाय जो आहे आपला तो पहिल्यांदा उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. लक्षात घ्या, उजवा पाय बाहेर ठेवणं शुभ मानलं जातं, पण जेव्हा तुमचं महत्त्वाचं काम असेल, त्या कामासाठी तुम्ही जाणार असाल, तेव्हा नेहमी आपला डावा जो पाय आहे तो आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर आधी ठेवायचा आहे. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. आणि देवाचं चिंतन करत तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर ते पाऊल टाका. तुमचे जे कोणते इष्टदैवत असतील, कुलदैवत असतील, कुलदैवतांचं तर नाव घ्यायला विसरायचं नाही. तुमचे जे कोणते कुलदैवत असेल, कुलदेवी असेल, त्यांचं तुम्हाला काय करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. पाय बाहेर टाकताना उंबरठ्याच्या, मग तुमचे गुरु मानलेले असतील कोण, त्यांचं तुम्ही नाव घ्या. इष्टदैवत असतील, ज्यांना कोण कुणाला तुम्ही गुरु मानताय किंवा मग तुमचे कुलदैवत आहे त्यांचे नाव घ्यायचे आहे. आणि सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण हे करायचंच आहे. तुम्ही चालता चालता करा, उंबरठ्याच्या बाहेर पाय पाय टाकताना तुम्ही करा, पण आधी आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गंगणपते नमः असं म्हणायचं आहे. नंतर तुम्ही तुमच्या कुलदेवतांचं, गुरूंचं तुमच्या स्मरण करू शकता. आता बघा, आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये हळद असतेच. कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जात असताना काय करायचं, थोडीशी हळद घ्यायची, ओली करून घ्या. जर चंदन असेल तर त्यामध्ये मिक्स करा, नसेल चंदन काही हरकत नाही, फक्त हळद घ्या थोडीशी ओली करून, ती तुमच्या मस्तकाला एक असा तुम्हाला टिळा लावायचा आहे. किंवा तुम्हाला समजा मस्तकाला लावायचं नसेल तर जे आपलं पोट आहे तर तुम्ही पोटाला तुमच्या नाभीच्या शेजारी तो टिळा जो आहे तो लावायचा आहे. पण आपल्याला अवश्य असा हळदीचा टिळा पाण्यामध्ये तुम्ही भिजवून घ्या हळद किंवा कोरडी घ्या आणि तुम्ही ती मस्तकाला तरी लावा किंवा पोटाला तरी तुम्हाला असा टिळा लावून जायचं आहे. आता बघा, कुठली वस्तू जी आहे ते आपल्याला महत्त्वाचं काम करत असताना आपल्या तोंडामध्ये ठेवायची आहे, तर ती वस्तू आहे म्हणजे तुळशीचं पान. एक तुळशीचं पान तुम्ही घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्या ते आणि घराच्या बाहेर पडत असताना, उंबरठ्याच्या बाहेर पडत असताना आधीच तुम्ही काय करायचं, तोंडामध्ये तुळशीचं पान घ्यायचं.
आणि ते चघळत चघळत किंवा तोंडात ठेवून तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं आहे. आणि ते जे पान आहे तुळशीचं ते तुम्ही खाऊन टाकलं तरीही चालेल, कारण तुळस ही तुम्हाला माहितीच आहे की खूप औषधी गुणधर्म असतात तिचे. तर ते तुम्ही पान खाऊन टाकायचं आणि अशा प्रकारे तुम्हाला ते तोंडात ठेवून चघळत चघळतच घराच्या बाहेर पडायचं आहे. कारण बघा, तुळस जी आहे ती विष्णुप्रिय आहे आणि जर आपण असं पान जे आहे तुळशीचं ते तोंडामध्ये ठेवलं तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहतो आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आपल्या कामामध्ये जे काही अडचणी निर्माण होत आहेत ते दूर होतात. काहीतरी मार्ग आपल्याला त्या अडलेल्या कामांमध्ये सापडतो आणि आपलं काम जे आहे ते हळूहळू पूर्णत्वाला जातं आणि त्या कामामध्ये आपल्याला अपयश मिळत नाही किंवा कामं अडकत नाहीत, रखडत नाहीत. कारण साक्षात आपण भगवान विष्णूंचा जो आशीर्वाद आहे तो आपल्यावरती असतो, कृपा आशीर्वाद आपल्यावरती असतो जेव्हा आपण तुळशीचं पान आपल्या तोंडामध्ये ठेवत असतो. त्याचबरोबर मी तुम्हाला काय सांगितलंय, हळदीचा एक टिळा लावायचा आहे. यामुळे काय होतं, हळद जी असते तर जो पिवळा कलर असतो तर तो भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि जी हळद आहे ती देखील भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ही जी हळद आपण लावत असतो आपल्या मस्तकाला, यामुळे होतं काय, आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो आणि आपल्याला कुठल्याच कामामध्ये अपयश येत नाही, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. त्यामुळे आपल्याला या गोष्टींचं पालन हे करायचं आहे. तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला याचे खूप सुंदर आणि खूप चांगले अनुभव येतील. आणि महत्त्वाचं काम जरी नसलं, तुम्ही असंच जरा जरी बाहेर पडत आहात, समजा शाळेला कॉलेजला जाताय किंवा ऑफिसला जाताय, तरी देखील तुम्ही रोज देखील असं तुळशीचं पान तोंडामध्ये ठेवून मग बाहेर पडत चला, बघा तुमचा दिवस खूप सुंदर जाईल. किंवा ज्या अडचणींचा तुम्हाला रोज सामना करावा लागतोय त्या अडचणी हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसतील, त्याचा प्रभाव तुम्हाला जाणवू लागेल. नक्की हा उपाय तुम्ही करून बघा. मुलं असतील तुमची तर शाळेत जाताना त्यांना देखील तुम्ही एक तुळशीचं पान त्यांच्या तोंडामध्ये ठेवा. कॉलेजला जाणारी मुलं आहेत किंवा मग शाळेत जाणारी मुलं आहेत, व्यवसाय करत आहेत, जॉब करत आहेत, तर असं तुम्ही सर्वजण करू शकता. फक्त संध्याकाळनंतर रात्रीच्या वेळी तुम्हाला तुळशीची पानं तोडायची नाही आहेत. तुम्ही सकाळीच ती तोडून ठेवू शकता पाण्यामध्ये, ती खूप छान राहतात, कोमेजत नाहीत. आणि त्याचबरोबर एकादशी असेल तर तुम्ही आदल्या दिवशी ती तोडून ठेवा पानं. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नका.
तर नक्कीच या गोष्टींचं पालन करा. या छोट्या छोट्या उपायांमुळे नक्कीच आपल्या जीवनामध्ये खूप छान छान आणि खूप सकारात्मक बदल हे घडतात. फक्त आपण या गोष्टी विश्वासाने श्रद्धेने केल्या पाहिजेत तरच उपयोग होतो याचा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे कोणाला तरी या व्हिडिओतून खूप चांगली माहिती कळेल आणि नक्कीच त्यांना देखील हा उपाय करता येईल. नक्कीच त्यांच्या देखील कामातील अडचणी विघ्न ही दूर होतील.